नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचा रौप्य महोत्सव सोहळा नगरमध्ये जोरदार उत्साहामध्ये पार पडला. पण या सोहळ्याला एक गालबोट लागलं. ते गालबोट होतं जयंत पाटील यांच्या विधानाचं. खुद्द प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीच असं एक विधान केलं की त्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्यांचं म्हणणं असं होतं की माझ्या प्रदेशाध्यक्ष पदाबाबत कोणीही काही सोशल माध्यमांमध्ये काही बोलू नका, मीच हे पद नोव्हेंबरमध्ये सोडणार आहे, तोपर्यंत कळ काढा. शरद पवार यांना जर माझ्याविषयी काही वाटत असेल तर ते दोन कानाखाली माझ्या लगावतील, पण तुम्ही सोशल मीडियामध्ये हा विषय काही उपस्थित करू नका. एवढा सगळा कार्यक्रम, एवढा सगळा चांगला लोकसभेमधला विजय साजरा करत असताना जयंत पाटलांना भर सभेमध्ये जाहीरपणे असे म्हणण्याची वेळ का आली की बाबांनो, तुम्ही आता माझ्या प्रदेशाध्यक्ष पदाबाबत काही जाहीर वाच्यता कार्यकर्त्यांनी करू नये असं सांगण्याची वेळ का यावी, असाच अनेकांना प्रश्न पडलाय. नक्की खरोखरी जयंत पाटील हे राष्ट्रवादीमध्ये कोणाला नकोसे झालेले आहेत? जयंत पाटील यांचं प्रदेशाध्यक्ष पद जे आहे ते कोणाला हिसकावायचं आहे? ही नक्की चर्चा कशामुळे सुरू झाली आणि कशामुळे राष्ट्रवादीच्या एकूण विजयावरती हे एक थोडासा काळा डाग लागण्याचं काम जयंत पाटील यांच्या विधानानं झालेलं आहे, याचा एक थोडा धांडोळा या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये दहापैकी आठ जागा जिंकून राष्ट्रवादी काँग्रेसनं एक ऐंशी टक्के सक्सेस रेट आपला गाठलेला होता. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत देखील हा पक्ष चांगली कामगिरी करेल असेच अनेकांना वाटत आहे. ही चांगली कामगिरी केल्यानंतर त्याचं बक्षीस म्हणून जर कोणाला काय मिळणार असेल तर सर्वांच्या मनामध्ये जयंत पाटील यांचंच नाव अग्रभागी आहे. ज्या पद्धतीने पक्ष फुटला, अनेक ज्येष्ठ नेते पक्षाला सोडून गेले, खुद्द शरद पवार यांचा पुतण्याच त्याच्यामध्ये अग्रभागी होता. असं असतानाही जयंत पाटील हे शरद पवारांसोबत राहिले. शरद पवार यांनी जी काही कार्यकर्त्यांची फळी घडवली, नेत्यांची फळी घडवली, त्याच्यामध्ये जयंत पाटील हेच निष्ठा ठेवून शरद पवारांच्या सोबत राहिले. त्यामुळे स्वाभाविकच प्रदेशाध्यक्षपद हे त्यांच्याकडेच पुढे कायम राहिलं. असं असतानाही आणि पक्षानं चांगला विजय मिळव मिळवला असतानाही जयंत पाटील का नकोसे झालेत याचा जर आपण उत्तर शोधायला गेलं तर त्याची सुरुवात जी झालेली आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका प्रवक्त्याच्या ट्विटमुळं. आणि ते ट्विट केलं होतं विकास लवांडे यांनी. लवांडे यांच्या म्हणण्यानुसार पक्ष संघटनेमध्ये शशिकांत शिंदे आणि युवक संघटनेमध्ये रोहित पवार यांना आता पक्षानं जबाबदारी द्यायला हवी. नगरमधला रौप्य महोत्सवानिमित्त जो कार्यक्रम होता त्याच्या चोवीस तास आधीच हे ट्विट आलेलं होतं आणि इथूनच जयंत पाटील यांच्या विरोधात काही जण कुजूब मोहीम चालवत आहेत की काय अशी शंका याला सगळी सुरुवात झाली.
या ट्विटला लगेच उत्तर मिळालं. ते उत्तर मिळालं भूषण राऊत यांच्याकडनं. भूषण राऊत हे स्वतःला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते समजत आहेत, पण त्यांच्या अधिकृत ट्विटर पेजवरती तसा त्यांनी उल्लेखही केलेला आहे, पण प्रत्यक्षामध्ये पक्षाची भूमिका काही मांडणारं काही त्यांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे असं काही दिसत नाही. त्यांनी लवांडे यांच्या या व-, वाक्यावरती किंवा त्यांच्या या म्हणण्यावरती एक जोरदार ट्विट केलेलं होतं. ते ट्विट असं होतं की प्रदेशाध्यक्ष पद सांभाळणं म्हणजे कोंबड्या सांभाळण्यासारखा सोपा उद्योग नाही. आता कुक्कुटपालन, प्रदेशाध्यक्षपद, विकास लवांडे, भूषण राऊत हे जर सगळं आपण जर जोडलं तर हे सगळं जातं हे रोहित पवार यांच्यापर्यंत हा सगळा हे सगळे धागेदोरे जातात. याचा अर्थ भूषण राऊत नावाचे जे कोणी गृहस्थ आहेत, जे स्वतःला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सम समजतात, त्यांच्या मतानुसार जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर रोहित पवार यांचा डोळा आहे. रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील यांच्यातला जो सामना आहे तो अजित पवार यांनी देखील रंगवून सांगितला होता. रोहित पवार यांनी जेव्हा संघर्ष यात्रा सुरू केलेली होती तेव्हा त्या यात्रेत सहभागी व्हायला जयंत पाटील तयार नव्हते असं खुद्द अजितदादांनी एका व्यासपीठावरनं सांगितलेलं होतं. पण हे जे म्हणणं होतं विरोधी पक्षाचं म्हणणं होतं, अजितदादा हे विरोधी पक्षातले असल्यामुळे ठीक आहे, त्यांचं म्हणणं काही असू शकेल, पण जयंत पाटील यांना असं वाटतं आहे की काय की रोहित पवार यांचा आपल्या पदावरती डोळा आहे म्हणून. रोहित पवार हे मॅन इन हरी अशी त्यांची सध्या ओळख निर्माण झालेली आहे. त्यांना घाई झालेली आहे की संघटनेमध्ये पुढे जायची, शरद पवार यांचा जो वारसा आहे तो आपल्या शिंगावरती घेण्याची किंवा अंगावरती घेण्याची. त्यामुळं रोहित पवार हे घाईत असल्यामुळं त्यांच्या समर्थकांना असं वाटतं आहे की त्यांनी आता तातडीनं लवकर सूत्र पक्षाची हातात घेतली पाहिजेत असं त्यांच्या समर्थकांना वाटत असल्यामुळं त्यांच्या बाजूनं अशी काही विधानं होत असावीत आणि स्वाभाविकच जयंत पाटील यांना हे सगळं ओळखून असल्यामुळं त्यांनी ते विधान केलं असावं. जयंत पाटील यांचं म्हणणं आहे की नोव्हेंबरपर्यंतच मी या पदावरती राहणार आहे आणि त्यामुळं याबाबत तरी आता कोणी फारशी वाच्यता करू नये. याच्याबद्दल शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांनी या वादाबाबत कोणतंही विधान केलेलं नाही आहे किंवा आपली प्रतिक्रिया देखील दिलेली नाही आहे. पण जयंत पाटील हे आपल्याकडे यावेत यासाठी अजित पवार यांचा गट प्रयत्न करत आहे. भाजपनं त्यांच्यावर आधीपासून जाळं टाकलेलं होतं, तरीही ते शरद पवार यांच्या सोबत राहणं हा त्यांच्या पक्षासाठी महत्त्वाचं ठरलेलं आहे. कारण अमोल कोल्हेसारखे नेते मंडळी असतील किंवा इतर जी नवीन आता जी खासदार मंडळी झालेली आहेत त्यांना जयंत पाटलांचा मोठा आधार वाटत आहे. जयंत पाटील यांनी सूक्ष्म नियोजन केल्यामुळेच आपला विजय साकार झाला असं अमोल कोल्हे यांच्यासारखे नेते आणि बजरंग आप्पा सोनवणे हे सुद्धा बीडमधले नवीन खासदार आहेत ते म्हणत आहेत. जयंत पाटील हे अजित पवार यांच्या गटावरती किंवा अजित पवारांवरती थेटपणे टीका करत नाहीत असं त्यांच्या पक्षांतर विरोधकांना वाटतं आहे. जयंत पाटील हे सौम्यपणाने खेळतात, एक हलकी फुलकी टीका करतात, पण अंगावर घेण्याचं टाळतात आणि त्यामुळं एक पक्षाला जो आक्रमक चेहरा पाहिजे आहे तसा आक्रमक चेहरा जयंत पाटील नाहीत असं त्यांच्या पक्षांतर्गत विरोधकांचं म्हणणं आहे.
दुसरं असं म्हणणं आहे की जयंत पाटील यांच्याभोवती मेहबूब शेख, सक्षणा सलगर अशाच एक चार पाच युवा नेत्यांचं एक कोंडाळा तयार झालेला आहे आणि जयंत पाटील केवळ त्यांचंच ऐकतात. आता मेहबूब शेख हे जवळपास सात आठ वर्षापासून युवकचे अध्यक्ष आहेत, तर त्यांना बदलायला हवं. सक्षणा सलगर या युवतीचे अध्यक्ष आहेत, त्याऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी द्यायला हवी. रोहिणी खडसे या महिला शाखेच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. आता खरोखर त्यांचे वडील भाजपमध्ये आहेत, त्यांच्या विहीनबाई मंत्री झालेले आहेत, ते आता पक्षाचं काम कसं करतील असा अनेकांना सवाल आहे. त्यामुळे रोहिणी खडसे यांना देखील बदलावं अशी सूचना जयंत पाटलांना अनेकांनी केलेली आहे. पण जयंत पाटील मेहबूब शेख असोत किंवा सक्षणा सलगर किंवा रोहिणी खडसे यांना बदलायला तयार नाही आहेत आणि नवीन चेहऱ्यांना संधी देत नाही आहेत असा त्यांच्यावरती त्यांचे पक्षांतर्गत विरोधक हे आरोप करतात किंवा त्या गोष्टीकडे बोट ठेवतात. दुसरं जयंत पाटील समर्थकांचं म्हणणं असं आहे की आता जे काही लोक आहेत जे ज्या पदावरती होते वर्षा पक्षामध्ये फूट पडण्याआधी, तर त्या लोकांना आपण संधी द्यायला हवी, तरच ते लोक आपल्याकडे टिकतील. आणि त्यामुळे ते नव्या लोकांना संधी देण्याऐवजी जुन्या लोकांना आपण सांभाळून घेतलं पाहिजे अशा मताचे जयंत पाटील दिसत आहेत. आणि त्यामुळे एक अँग्री यंग ब्रिगेड विरुद्ध जयंत पाटील यांच्यासारखा थोडासा अनुभवी आणि थोडासा एक त्याला समंजस आणि आक्रमक नसलेला आणि सौम्य चेहरा असा साधारणपणे संघर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षामध्ये दिसतो आहे. आता नोव्हेंबरपर्यंत तरी जयंत पाटील हेच प्रदेशाध्यक्ष राहतील हे निश्चित झालेलं आहे. जर पक्षाला चांगल्या जागा मिळाला, पक्ष एक नंबरचा झाला तर स्वाभाविकपणे जयंत पाटील हे मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार ठरू शकतात. त्यामुळं शरद पवार हे देखील जयंत पाटील यांचे हे गुण सगळे हेरून त्यांचा अनुभव जमेस धरून पक्षाची राज्याची जरी धुरा हे त्यांच्याकडेच देतील याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. आता याच्यामध्ये फरक एकच आहे की खरोखरीच जयंत पाटील यांना हटवल्याशिवाय आपली जी काही राजकीय प्रगती व्हायची आहे ती वेगानं होणार नाही असं ज्या नेत्यांना वाटतं आहे त्यांच्यामध्ये मात्र काही काळात त्यांना आता धीरानं घ्यावं लागेल. नोव्हेंबरपर्यंत जयंत पाटील हटत नाहीत. नोव्हेंबरमध्ये जर पक्षाला जागा कमी मिळाल्या किंवा मोठं अपयश जर पदरी आलं तर अर्थातच त्याचं खापर हे पुन्हा जयंत पाटील यांच्यावरच फोडलं जाईल असंही सध्याच्या घडामोडीवरून दिसत आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षामध्ये सारं काही आलबेल नाही आहे. या सगळ्या संघर्षातनं काही एक धक्कादायक निर्णयसुद्धा पुढच्या जर काळात घेतले गेले कोणत्याही नेत्याकडनं तर ते घडू शकतं असंही बोललं जात आहे. तोपर्यंत तरी राष्ट्रवादीमधल्या या सगळ्या आत्ता पडद्यामागे सुरू असलेल्या संघर्ष नाट्याकडं आपलं सगळं लक्ष राहील. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.